मराठा आंदोलकांवरील गुन्हे येत्या महिन्याभरात अखेरपर्यंत मागे घेण्याची प्रक्रिया राबवणार. प्रत्येक सोमवारी जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडून आढावा घेणार असल्याची राधाकृष्ण विखे पाटलांची माहिती. उद्धव ठाकरेंची शुक्रवारी दुपारी होणार जिल्हा प्रमुखांसोबत बैठक. राज ठाकरेंच्या सोबतच्या बैठकीनंतर हे साधणार संवाद. दसरा मेळाव्याच्या निमंत्रणासाठी उद्धव ठाकरे शिवतीर्थावर गेल्याची माहिती. दसरा मेळाव्यामध्ये ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा होणार का याकडे लक्ष. ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंविरोधात गेवराई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल, तर जमाव जमवून वाहतुकीला अडथळा निर्माण केल्याप्रकरणी हा गुन्हा हाकेंसह 17 जणांवर दाखल. उद्धव ठाकरेंच्या दसरा मेळाव्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज पार्कवर परवानगी. 2 ऑक्टोबरला उद्धव ठाकरेंचा दसरा मेळावा होणार. पोलीस खातं विखे पाटलांकडे असल्यासारखं वाटतंय. एकही गुन्हा मागे घेतला तर विखे पाटलांना कोर्टात खेचू, गुणरत्न सदावर्तेंची प्रतिक्रिया. सत्ताधाऱ्यांनी ठाकरे बंधू एकत्र येण्याचा धसका घेतलाय, राजन विचारे यांची टीका. तर ठाकरे बंधू काहीतरी होणार असल्याच्या चर्चा पसरवतायत, मात्र तसं काहीच होणार नाही. पालिका निवडणूक लढवावी, मुनगंटीवार यांचं प्रत्युत्तर. उद्धव ठाकरेंसोबत मनसेसोबतची चर्चा, मात्र हायकमांडसोबतच्या चर्चेनंतरच पुढचा निर्णय घेऊ, वडेट्टीवारांची यासंदर्भात माहिती. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंची पालिका निवडणुकांसंदर्भात चर्चा. बैठकीला संजय राऊत, अनिल परबही उपस्थित. उद्धव ठाकरेंच्या दसरा मेळाव्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज पार्कवर परवानगी. राज ठाकरे दसरा मेळाव्याला जाणार का या संदर्भात चर्चा. तर दुसरीकडे शिंदेच्या शिवसेनेचा दसरा मेळावा आझाद मैदानात होणार.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.